नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज टोमॅटोचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्क्रीनवर भाव दावलेले आहेत ते क्विंटलमध्ये आहेत आणि आपण किलोमध्ये सांगणार आहेत प्रत्येक बाजार समितीचे बाजारभाव. सुरुवात करूया कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होती दोनशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर होता पाच रुपये आणि जास्तीत जास्त पंधरा रुपये प्रति. पुढील बाजार समिती आहे पुणे पेपरीची आवक स सहाशे एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी होता नऊ आणि जास्तीत जास्त चौदा रुपये प्रति क्विंटल. पाटणची आवक होती नऊ क्विंटलची, कमीत कमी दर होता वीस रुपये आणि जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होता. पुढील बाजार समिती आहे संगमनेरची आवक त्रेचाळीसशे क्विंटलची, कमीत कमी पाच आणि जास्तीत जास्त दहा रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे पंढरपूरची आवक सोळा क्विंटलची होती, कमीत कमी चार आणि जास्तीत जास्त अठरा रुपये प्रति किलोपर्यंत पंढरपूरमध्ये भाव होते. पुढील बाजार समिती आहे काळमेश्वरची आवक वीस क्विंटलची, कमीत कमी पंधरा पंधरा आणि जास्तीत जास्त वीस रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे पुण्याची आवक जास्त प्रमाणात आहे आणि बत्तीसशे तेहतीस क्विंटलची आवक आहे, जास्तीत जास्त सहा आणि जास्तीत जास्त सोळा रुपये प्रति किलोमध्ये पुण्यामध्ये भाव होते. नागपूरची आवक आहे सातशे क्विंटलची, कमीत कमी दहा आणि जास्तीत जास्त पंधरा रुपये प्रति किलोमध्ये होते नागपूरमध्ये भाव. आणि पुढील बाजार समिती आहे वडगाव पेठची आवक ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दहा जास्तीत जास्त सतरा रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुढील बाजार समिती आहे पेणची आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी वीस आणि जास्तीत जास्त बावीस रुपये प्रति किलो आहेत. आणि टोमॅटोचे रेट वाढायला चांगली सुधारणा झालेली आहे. मुंबईमध्ये दोन हजार बासष्ट क्विंटलची आवक होती, कमीत कमी दहा आणि जास्तीत जास्त अठरा रुपये प्रति किलोपर्यंत मुंबईमध्ये भाव होते. आणि पुढील बाजार समिती सोलापूरमध्ये चारशे बावीस क्विंटलची आवक होती टोमॅटोची, कमीत कमी तीन आणि जास्तीत जास्त चौदा रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे मित्रांनो भुसावळची आवक ऐंशी क्विंटल होती, कमीत कमी पंधरा आणि जास्तीत जास्त वीस रुपये किलोपर्यंत भुसावळमध्ये रेट होते. आणि पुढील बाजार समिती असेच आलेले अपडेट नवीन दिले जातील. व्हिडिओ आवडला असेल तर टोमॅटोचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान, धन्यवाद.